काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी उभाटा शिवसेना आणि मनसेला लाथाडल्यानंतर त्याची कारणे सांगताना असं म्हणाले ते की मुंबई म्हणजे फक्त नेपीएनसी रोड पेडर रोड जु हे नाही तर मुंबई म्हणजे बेहरामपाडा जोगेश्वरी मालवणी हे एरिया सुद्धा आहेत या गोष्टीतून काय सिद्ध होतं तर हे सर्व विभाग मुस्लिम बहुल विभाग आहेत आणि काँग्रेसने मतं मिळवण्याकरता आता मुस्लिमांचं लांबूल चालन सुरू केलेलं आहे ते असं सुद्धा म्हणाले की मुस्लिमांच्या पाठीमागे आमचा काँग्रेस पक्ष नेहमीच होता आणि आता सुद्धा राहील आता मुस्लिमांची मतं खेचण्याकरता उभाटा शिवसेना मनसे आणि काँग्रेसमध्ये रस्सी खेच सुरू झालेली आहे आणि हे तीनही पक्ष मुस्लिमांचं मत मिळवण्याकरता लांबूल चालन करण्यामध्ये आता आपापसात आप स्पर्धा त्यांनी सुरू केलेली